अचलपूर तालुका खरेदी विक्रीच्या निवडणुकीचा कालचा दिवस फायनल होता की बा जेले जेले फॉर्म मागं घ्यायचे तेनं तेनं फॉर्म सारे मागं घेतले. आज जे उमेदवार सध्या उभे आहेत तर त्याचं चिन्ह काय, अं, आपण काय करू की सरकेटीपर दोन पॅनलचेच नाव घेऊ, एक सहकार ठेवू आणि एक शेतकरी ठेवू. आता इकडच्या बाजूनं शेतकरी पॅनल सोबत कोण कोण जुटला हे सांगायची गरज नाही आणि सहकार पॅनल सोबत कोण कोण जुटला हे सांगायची गरज नाही. <clears throat> तर काय झालं की माझ्याजवळ अल्फाबेटिकली म्हणजे आद्याक्षरानुसार प्रत्येकाचे नाव आल्यात. तर तालुक्यातलं पहिलं नाव येत आहे, तालुक्यातला स्मार्ट असणारा चेहरा अनुप अरुणराव अरबट, सहकार पॅनलचे आहेत. हे सेवा सहकारी सोसायटी सोळा नाव पहिल्यांदा सांगतो मी. सेवा सहकारी सोसायटीतून आठ उमेदवार निवडायचे आहेत. आठ उमेदवारासाठी म्हणजे आठ डायरेक्टरसाठी सोळा उमेदवार रिंगणात आहेत. तर पहिलं नाव आहे अनुप अरुण अरुणराव अरबट, अ, अ, पत्रोड रामापूरचा हा सुंदर चेहरा. याची निशाणी गॅस सिलेंडर, म्हणजे सहकार पॅनल जे असेल त्याची निशाणी आहे गॅस सिलेंडर आणि जे शेतकरी पॅनल असेल याची निशाणी आहे कपबशी. तर पहिलं नाव अनुप अरबट, दुसरं नाव गजानन शंकरराव इंगोले, सेवा सहकारी सोसायटी सहकार पॅनल गॅस सिलेंडर. तिसरं नाव आहे कैलास धनरावजी कडू गॅस सिलेंडर. त्याच्यानंतर चौथं नाव आहे श्रीधर मामा काळे, माजी उपसभापती पंचायत समिती अचलपूर, याची निशाणी पुन्हा गॅस सिलेंडर आहे. त्यानंतर पाचवं नाव आहे शुभम पुरुषोत्तमराव गायकवाड, अं, एकदम धष्टपुष्ट देशटीचा तरुण, यावेळेस सहकार पॅनल करून खरेदी विक्रीची निवडणूक लढत आहे. हे झाले पाच म्हणजे अल्फाबेटिकली. सहावं नाव आहे सौ नंदा संजय चरोळे, अं, शेतकरी पॅनल निशाणी कब्बशी. श्रीकांत दादा चर्राटे, अं, कब्बशी निशाणी. प्रभुदास दादा ठाकरे आपले, त्याच्यानंतर त्याची निशाणी कब्बशीच आहे. अं, जसवंत सिंग रामसिंग तरवले याची निशाणी कब्बशी. त्यानंतर निशिकांत श्रीकांतराव ताळे कृषी सेवा केंद्रावाले, कोल्ह्याचे, तुम्ही कोल्ह्याचे आम्ही काकड्याचे, तर अशी याची निशाणी कब्बशी. त्याच्यानंतर अं, शुभांगी राजीव पाटील याची निशाणी डबल गॅस सिलेंडर, हे सहकार पॅनल आहे. त्यानंतर गजाननराव बानाईत हनवत खेळावाले याची निशाणी कब्बशी शेतकरी पॅनल. विलास अं, बोंडे, त्याच्यानंतर याची निशाणी कब्बशी शेतकरी पॅनल. त्यानंतर पूनम चंद्रकांत मेतकर कब्बशी, अं, पुन्हा शेतकरी पॅनल. अविनाश ज्ञानेश्वरराव यावले निशाणी गॅस सिलेंडर, म्हणजे सहकारदृष्ट्या महत्वपूर्ण नाव आहे, जवळ असतं खरेदी विक्री जवळपास असतं, याचंही दुकान आहे माऊली म्हणून, मातोश्री म्हणून. त्यानंतर रणजित शिवनाथजी सगणे आपले निंबारीवाले याची निशाणी गॅस सिलेंडर. म्हणजे एकूण आठ डायरेक्टर पदासाठी सोळा उमेदवार या ठिकाणी उभे दिसतात. हे झालं सेवा सहकारी सोसायटीतून आठ जण निवडायच्यात. त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक मधून, अं, जे वैयक्तिक मधून आहेत याच्यात आहे अं, हे काच्यातले आहेत बाबा वैयक्तिक भाग भांडवलदार, यातूनही चार साठी आठ आहेत, म्हणजे यातही चार जे असतात त्या ओपन असतात, ओपन कॅटेगरीतले आहेत.
विकास जनार्दन पंत अतकरे निशाणी गॅस सिलेंडर सहकार पॅनल, बाळासाहेब उबाळ गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल, मुकुंदराव बाबुरावजी उबाळ कब्बशी म्हणजे शेतकरी पॅनल, दीपक माधवराव पाटील गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल, सतीश दिगंबरराव पाटील तुटारे कब्बशी म्हणजे शेतकरी पॅनल, ज्ञानेश्वर महादेवराव बोबडे गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल, स्वप्नील सुरेशराव मडगे याची निशाणी कब्बशी शेतकरी पॅनल, अरविंद माणिकराव हरणे कब्बशी म्हणजे शेतकरी पॅनल. म्हणजे इंडिव्हिज्युअल मधून जे चार असतात ओपन त्याच्यासाठी आठ जण उमेदवार उभे आहेत. त्यानंतर अजून आहे महिला राखीव, महिला येतात दोन दोन महिला येतात. पहिलं नाव आहे सौ मायाताई संजयराव अतकरे कब्बशी शेतकरी पॅनल, रेखा अशोक चित्रकार महिला राखीव गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल, शालिनी राजेंद्र ठाकरे गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल आणि किरण दिलीप शेळके कब्बशी म्हणजे शेतकरी पॅनल. म्हणजे आठ येतात सेवा सहकारी सोसायटीतून, नऊ येतात वैयक्तिक मधून. त्यातल्या नऊ पैकी चार असतात ओपन, दोन असतात महिला. त्याच्यानंतर एक असते एस सी एस टी, एक असते एन टी आणि एक असते ओबीसी. तुम्ही तुम्हाला मी महिला सांगितलं. आता ओबीसी मधून आहे, पहिलंच नाव येते ॲडव्होकेट विक्रांत विनायकराव चित्रकार, वकील माणूस आहेत, त्याची निशाणी कब्बशी म्हणजे इकडे शेतकरी शेतकरी पॅनल. दुसरं नाव आहे शेखर शिवनाथजी बोंडे, इतर मागासवर्गीय गॅस सिलेंडर. म्हणजे एकास एक लढत ओबीसी मधूनही होत आहे. हे झालं ओबीसीचं. त्याच्यानंतर आहे एक विशेष म्हणजे एनटी साठी जे आपण म्हणतो, एनटी साठी एकास एक लढत आहे. पहिलं नाव आहे येवले साधुराम तेजूजी, याची निशाणी कब्बशी, हे आहे तर शेतकरी पॅनलचे. आणि दुसरं अमेंद्र वर्मा, अमेंद्र प्रभाकर सिंग वर्मा गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल. तर याची निशाणी गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनलचे आहेत. आता लास्ट जे नाव राहिलं आहे ते आहे अनुसूचित जाती जमाती, एक उमेदवार आहे, एकास एक निवडून द्यायचा आहे. याच्यात अशोक गुणवंत ठाकरे कब्बशी म्हणजे शेतकरी पॅनल आणि भीमराव गंगारामजी भोसले गॅस सिलेंडर म्हणजे सहकार पॅनल. एकूण सतरा जागेसाठी जे निवडणूक होत आहे, सतरा जागेसाठी एकास एक लढत असून अठरा उमे सतरा दुनी चौतीस उमेदवार रिंगणात आहेत. याच्यात सेवा सहकारी सोसायटीचा मतदानाचा जो कलर राहील तो पांढरा राहील. त्याच्यानंतर वैयक्तिक भाग भांडवलदार त्यातले ओपन कॅटेगरी ज्यात चार निवडून द्यायला लागतात याचाही पांढरा राहील. त्याच्यानंतर महिला राखीव याचा गुलाबी राहील. याशिवाय इतर मागासवर्गीय ओबीसी साठी पिवळा मतदान जे मतदान पत्रिका आहे असं पिवळं राहील. त्याच्यानंतर जे भटक्या जाती विमुक्त जमातीसाठी पोपटी कलरची मतपत्रिका राहील आणि त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती निळा राहील. तर असे एकूण सतरा दुनी चौतीस उमेदवार आहेत. दोन पॅनल सरकेटीपर आहेत, एका एकूण बबलूभाऊ, दुसऱ्या एकूण बच्चूभाऊ. महत्वपूर्ण सहकारच्या निवडणुकीत हे इतके उमेदवार आहेत. आता गाठी भेटी सगळे सोयरे जिवंत होणार आहेत. तुम्ही माझे सोयरे आहेत, त्याचे हे सोयरे आहेत, त्याचे ते सोयरे आहेत. याच्यात आता निवडणुकीचा रंग चालू होणार आहे. बारा तारखेला होणार निवडणूक, पहिला टप्पा आजचा की कोण कोण उमेदवार उभे, एकास एक होणार लढत आणि खरी मजा येणार आहे. आणि ते मजा पाहायचं काम फक्त आपला चॅनल gavran ninety one.